नेते तुम्ही आपण राजीनामा सादर केलेला आहे, आपली भूमिका काय असणार पुढील राजकीय?
पाहिलं असेल एक एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जातात. दुसरा लोकसभेचा किंवा मला ती स्पर्धे उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असेल. त्यानंतर सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जनतेचा लोकांची जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केली. जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचं तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? आपल्याला लोकसभा लढवायची ना, विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या मागे माझी होती. राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला, माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव लोकवर्गणीतून मला आमदार केलं. त्या माझ्या माणसांना, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब आहे. त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा राजीनामा.
आता ही जी लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध, तुम्ही मागाशी बोलले की मोठा समोर धनाढ्य माणूस आहे, ही लढाई कशी होणार आहे?
हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनता, जनतेचा कौल महत्वाचा असतो. हे सर्वसामान्य लोकांची जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होते. आणि त्या निवडणुकीत विजय हमखास शंभर टक्के असतो. तुम्ही पाहिलं असेल एका बाजूने कधी कधी सांगितलं की प्रस्थापित प्रस्थापित, या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या.
सर, तुम्ही म्हटलात की मी मध्य- म- मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं.
तुम्हा
नेमकं काय, कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस आदरणीय दादा महायुती बरोबर गेले त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्वाची. मी जे जाहीर मांडणारा माणूस, स्पष्ट बोलणारा माणूस सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं केलं कारण की आमची भावना होती राज्यासाठी आमच्यासारखी आमदारकी महत्वाची आहे, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नव्हती, पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती. आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आणले, म्हणजे अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये या माणसाला हे दुःख दिलं, हे कुठेतरी सल होते ना राव. मी मग अशी भाषणात सांगितलं की मी देव नाही पाहिला, देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. पवार साहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं, त्यांना काय वाटलं मला माहित नाही. माझं मन एक नेहमीच सांगत होतं, अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण कसं झालं. त्यामुळे मी या साहेबांना ज्या माझ्या काही कालखंडात मी साहेबांना याची उकळाई होण्यासाठी
हलू नको रे, पाहिजे आम्हाला भेटू, लय हलू नको.
तुम्ही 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 अजून एक भाषणामध्ये मुद्दा मांडला.
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर अजित पवार यांच्या गटात तुम्ही राजीनामा दिलेला आहे का?
अहो राष्ट्रवादी काय राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून येतो का वेगळी? माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून कोल्हे साहेबांचा फोटो जाता ना, ते आहे ते आहेत ना. तुम्ही काय इकडून तिकडून काय तुम्ही काय
तो तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं. ते नेमकं कधी सांगितलं होतं?
मला सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं बरोबर.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही, पण
कोणी त्रास दिला आणि कशा पद्धतीने?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगिती द्या. एक मग काय शासकीय यंत्रणेचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकडून तिकडून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा, त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला.
सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिले, एवढा व्यक्तिगत त्रास देणारे कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही. हे कुटुंब
आता तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात,
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही सांगितलं की ही निवडणूक आहे, नागरिकांनी आता किती काय मुद्दे असतील तुमच्या निवडणुकीसाठी?
नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हान काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस. माझी निवडणूक लढवण्यामागे हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे, तुम्ही पाहिला असेल त्या त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही एम I D C मंजूर करून आणतो, एम I D C चार चार वेळा आम्ही मंजूर करून एक एम I D C आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर एम I D C झाल्या पाहिजे, प्रत्येक तालुक्यात एम I D C झाली झाली पाहिजे. साखळी सारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे. तो प्रश्न सुटला, आमच्या पंचवीस तीस गावांचा पाण्याचा प्रश्न सुटलाय, आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे. आमच्या नगर मनमाड रस्ता राव, शिर्डी देवस्थान हे त्या त्या देशातील एक नंबरचं देवस्थान, तिथं जाण्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे? अरे तुम्ही केलं काय? तुम्ही पण त्याच्या रस्त्याने जाता ना, तुम्ही केलं काय? नगर पाथर्डी रस्ता तुम्ही उपोषण केलं, मी उपोषण केल्यानंतर तर त्या अधिकाऱ्याला सांगितलं, चार दिवस कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो तर कलेक्टर मला भेटायला सुद्धा नाही आला. अरे ही आमदाराची अशी अवस्था, तुम्ही जर सत्तेचा एवढी गैरवापर करता, नगर मनमाड रस्ता नाही केला. अहो साधं सोपं जर गणित सांगितलं, आमचे जुने जाणते लोक सांगायच्यात, आमच्या आजोबांनीच आमच्या तालुक्यात आले का भाषण करायचे, पाणी परिषद घ्यायचे, भुईदांडाने पाणी आणू, तेच तुम्ही आज पण सांगता, साठ वर्षापूर्वी तेच सांगता. तुम्ही औद्योगिकरणाच्या बाबत बोलता, तुम्ही सांगता की आमच्या आजोबांचा आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्राचा पहिला सहकारी साखर कारखाना, पहिला सहकारी साखर कारखाना, त्या चेक करा ना त्याच्यात किती कोटी कर्ज आहे. काय केलं, काय केलं? हो काही नाही. फक्त लोकांना प्रत्येक तालुक्यात चार सहा लोक हाताशी धरायचे, चुकीच्या पद्धतीने दबावतात तर राजकारण करणारे हे कुटुंब मी जवळून पाहिलेलं आहे. मला आज आम्हाला या निर्णयापर्यंत निर्णय घेण्याची वेळ आली. मी आज पण जाहीर सांगतो की तुमच्या माध्यमांच्या द्वारे सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांना असून मी आज काही विचारांनी बाजूला जात आहे, मला ते पण दुःख होतंय ना. मला या गोष्टीला जर कुठेतरी मोठी मोठी माती द्यायची असेल, तिलांजली द्यायची असेल तर कुठेतरी निर्णय पण घ्यावा लागतात ना. शेवट या निर्णयामाग हेतू आहे, माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना. तुम्ही दुग्ध विकास मंत्री, अरे काय दुधाची भाव हाल झालेली शेतकऱ्यांची, चौतीस रुपये तू दर वाढून देऊ म्हणले, तुम्हाला प्रत्येक दुधा माग लिटर माग पैसे देऊ. काय झालं? काहीच नाही. तुम्ही दुग्ध विकास मंत्री असताना तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करू शकत नाही. तुम्ही केंद्रात तुम्ही जाऊन तुम्ही कांदा कांद्याच्या बाबत काही बोलू शकत नाही. निर्यात बंदी उठवू, चुकीचं सांगितलं, निर्यात बंदी उठवली उठवली मार्केट कमिटीने जाऊन सत्कार घेतला आणि नंतर संबंधित सचिवांनी सांगितलं की निर्यात निर्यात बंदीच उठली नाही. तर एवढी धुळपेक करायची.
नाही, कुठेतरी अजित पवारांनी अजित पवारांनी देखील सांगितलं होतं की निलेश लंकेचं स्थानिक राजकारणामुळे ते वैतागलेले आहेत आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आम्ही बैठक करू, तुम्हाला समजवण्यात देखील आलो होतो. मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज का आली? बैठकीमध्ये तडजोड झाली नव्हती.
आता लोकसभेला सामोरं जायचं ना साहेब, लोकसभेला सामोरं जायचं, तुम्ही विधानसभा सदस्य राजीनामा देऊन टाकायचा ना.
पण सम समोर
अरे छाती काढून समोर सामोरं जाणारा माणूस आहे मी.
पण सम
एका बाजूने आमदारकी वाचवायचा प्रयत्न करायचा आणि दुसऱ्या बाजूने लोकसभेला सामोरं जायचं, हे कोणी शिकवलं? माझ्या लोकांना मी माफी मागितली, माझ्या लोकांना सगळे समस्या सांगितल्या. लोकसभेला निवडणुकीला सामोरं जायचं ना, देऊन टाकायचं ना आमदारकीचा राजीनामा. हे वाचलं पाहिजे, ते वाचलं पाहिजे, ही ही भूमिका नाही आपली.
पण समोर संस्थानिक आहे, राजपुत्र आहे आणि तुम्ही एक सम- सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे.
आज तुम्ही आणखीन आणखीन काही आमदार
आता ही लढाई कशी?
राजाच्या राजाच्या पोराने तर राजा व्हायचं का?
नाही ना, म्हणून तर हे कशी काय
आज
असं किती कवर चालायचं? राजाच्या पोराने राजा व्हायचं का?
नाही हे.
माझ्यासारख्याने व्हायचंच नाही का?
Sir sir Hindi में सर हिंदी में जानना.
आज आज तुम्ही आमदारकीचा राजीनामा आज तुम्ही आमदारकीचा राजीनामा दिलाय, आणखीन
घातपात करण्याचा अं, आपण आरोप करताय का?
आता त्या गोष्टी नाही बोलायचं आपल्याला. आता निवडणूक आपल्या आनंदाने निवडणूक लढ.
नाही, पण महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस चालू आहे. आज तुम्ही राजीनामा दिलाय, आणखीन कोणी आपल्या वाटेवर आहे का?
ते कसं एवढ्या मोठ्या लेवलचं मी नाही ना बोलू शकत साहेब.
आपल्या कोणी संपर्कात आहे?
एवढं हाय लेवलचं कसं, मी आपल्या इथला कार्यकर्ता आहे, छोटा कार्यकर्ता.
आमदार साहेब,
ज-
एवढं तुम्ही नॅशनल लेवलचे प्रश्न काय विचारित तुम्हाला?
जय जयंत पाटील यांनी एक व- व- वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बांध फोडलेला आहे.
पारनेर पारनेरकरांनी आमदार साहेब
त्यानंतर अं, बीडचे जे बारणे अं, बारणेच आहेत ना, ते आले.
नाही, बजरंग बाप्पा सोनवणे.
आज परत तुम्ही एकदा आले, अजून किती लोक येतील?
मी नाही बघितलं अजून. मी आता तुम्ही सांगितलं होतं, थोड्या वेळाने मला दाखवा ना ते नेमकं काय बोलतो.
आमदार साहेब, पारनेरकरांनी ऐका ना, पारनेरकरांनी अगोदर एक चूक केली, ती चूक पारनेरकर भोगतात आणि आता परत दुसरी मोठी चूक करणार का असं खासदार साहेब म्हणले.
पारनेरकरांनी काय शिकली? त्यांचं म्हणणं असेल, त्यांच्या दृष्टीने म्हणणं असेल की पारनेरकरांनी निलेश लंकेला आमदार केलं, बरोबर आहे ना?
साहेब, कांद्याची पट्टी आलेली एवढी घ्या.
त्यांच्या बघा लोक निवडणुकीला कांद्याची पट्टी आणतो, कांद्याची पट्टी तर
बघा, एक कांद्याची पट्टी पत्रकार.
हा, त्यांनीच वापायची, जेवढी आली तेवढी घ्या.
एखाद्या ट्रक कांदा असं लोक असे पैसे आणून देत्या निवडणुकीला. लोकांना यार आपल्यातला माणूस लढला पाहिजे. एका बाजूला लोक.
शेतकऱ्यांनी कांद्याची पट्टी आहे ना, नाही तर तुम्ही
पंढरीनाथ पठारे वाळवणेकर.
पंढरीनाथ पठारे वाळवण्याचे, म्हणजे तुम्ही जे सांगितलं की पारनेरकरांनी चूक केली असं ते म्हणतात ना, ते बरोबर आहे ना. त्यांच्या दृष्टीने ते राजपुत्र आहे ना. राजपुत्राला असं वाटतं की गरीबाच्या मास्तरच्या पोराला आमदार केलं हे त्यांच्या दृष्टीने चूक झाली. अरे गरीबाच्या पोराला आमदार झाल्यानंतर काय ते तालुक्यासाठी केलं हे तालुक्याला माहिती ना. लोकांनी सांगायचं का तुम्हाला खासदार केलं, तुम्ही तर फिरकले नाही पाच वर्षात, तुम्ही डायरेक्ट डाळगुळ वाटायला चालले ना. लोकांनी किती वाईट वाईट विचारलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आपने आज विधायक पद का इस्तीफा दिया है, आगे की क्या भूमिका रहेगी?
पारनेरचे आमदार.
ते है ना इसका
हाँ,
ये ना,
तो क्या लोकसभा चुनाव में आप चुनाव लड़ने वाले?
ये हमारे नेता बैठे ना, ये बोलेंगे तो लड़ेंगे.
तुतारी.
मैदान है.